रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी आडळकर, मी अदास्का इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी आणि आज आपण एकलासपूर येथे संतोष भाऊ गवळी यांच्या शेतामध्ये आलो आहे. यांच्याकडे 4 एकर शेती आहे, 4 एकर हळद आहे आणि त्यांनी जवळपास एक 8 दिवसाआधी आपण त्यांना भेटलो आणि त्यांनी जवळपास याला एन-कार्ब आणि 21-21 याची ड्रिंचिंग केली हळदीच्या प्लॉटला. ते ड्रिंचिंग केल्यामुळे त्यांना या प्लॉटमध्ये, हळदीच्या प्लॉटमध्ये काय अनुभव आला व काय रिझल्ट त्यांना भेटला, आपण त्यांना स्वतः विचारूया. भाऊ नमस्कार, तुमचा सुरुवातीला परिचय द्या.
मी संतोष विठ्ठल गवळी, राहणार एकलासपूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर 9881513036.
साधारणतः भाऊ आता जवळपास 8 दिवस झाले समजा या प्लॉटला 21-21 आणि एन-कार्ब टाकून, बरोबर आहे.
हो.
तुम्हाला काय काय फरक दिसला या प्लॉटमध्ये मग टाकल्याच्या नंतर?
सुरुवातीला माझी हळद ही खूप पिवळसर दिसत होती आणि एन-कार्ब आणि 21-21 टाकल्यानंतर आज 8 ते 10 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतःच कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता.
हां, हा जवळपास किती दिवसाचा प्लॉट आहे भाऊ साधारणतः?
साधारणतः 2 महिने 7-8 दिवस झाले समजा.
2 महिने, म्हणजे जवळपास 68 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर.
हां,
68 दिवसाचा प्लॉटच्या हिशोबाने एक नंबर हळद आहे शेतकरी, तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, एकदम पूर्ण हिरवागार प्लॉट आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये फुटवे जवळपास 2-3 फुटवे आहेत हळदीमध्ये आणि वाढसुद्धा चांगली आहे. आणि तसेच म्हणजे पानाची साईज वगैरे तुम्ही आत्ताच्या परिस्थितीमध्ये बघू शकता, एक नंबर पानाची साईज आहे बघा तुम्ही, आणि पानाची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. तर संतोष भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना एन-कार्ब आणि 21-21 बद्दल काय सांगू इच्छिता?
मला शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या हळदीची पूर्णपणे वाढ होत नाहीये आणि पिवळसरपणा जात नाहीये, तुम्ही एन-कार्ब 1 लिटर एकरी आणि 1 लिटर 21-21 21 हे एक एक लिटर एकरी सोडायचं आहे आणि 7 ते 8 दिवसांनी रिझल्ट 100% तुम्हाला मिळूनच जाणार आणि तुमच्या हळदीची पूर्णपणे वाढ होणार आणि फुटव्याला सुरुवात होणार.
हां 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 मिळणार. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर समजा 2 ते 4 एकर जर हळद असेल तर सुरुवातीला तुम्ही एकच एकरला तुम्ही वापरून बघा, स्वतः याचा अनुभव घ्या, रिझल्ट घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्या याला वापरू शकता. ठीक आहे. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 8669424004. काही अडचण आल्यास मला अवश्य संपर्क करा. धन्यवाद संतोष भाऊ.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.